आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. कथा एकविसावी. कथेचे नाव आहे नारायण यतींच्या मनातील द्वैतभाव. कुंभकोणम दक्षिणेतील एक सुप्रसिद्ध आध्यात्मिक स्थान. इसवी सन अठराशे सुरू होतं. कुंभकोणमचा इतिहास हा इसवी सन पूर्व दोनशे वर्षांपासूनचा आहे, परंतु नवव्या ते बाराव्या शतकात चोला राजांच्या साम्राज्यामुळं त्याची ख्याती सर्वत्र पसरली. कुंभकोणम हे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाराखाली आलं होतं. कुंभकोणम हे मंदिरांचं शहर म्हणून ओळखलं जायचं, कारण या शहराच्या परिसरात काही हजार मंदिरं आहेत. प्रत्यक्ष सूर्यनारायणानं पराशिवाची तपश्चर्या या स्थानात केली होती, अशी आख्यायिका इथे प्रसिद्ध आहे. इथे शैव आणि वैष्णव या दोन्ही पंथांची विपुल मंदिरे आहेत. या पवित्र अशा कुंभकोणम नगरीमध्ये श्री नारायण यती नावाचे एक सिद्ध संन्यासी राहत होते. साठी उलटून गेलेल्या श्री नारायण यतींचे व्यक्तिमत्व प्रभावी होते. त्यांचे उंचपुरे तेजस्वी शरीर, करारी मुद्रा आणि नजरेतील आत्मविश्वास पाहताच बघणाऱ्याच्या मनात आदर उत्पन्न होत असे. अवघ्या बारा वर्षांचे असताना कुंभकोणम इथे नारायण यतींचे आगमन झाले होते. दक्षिणेतील कांचीपुरमहून ते कुंभकोणम इथं विद्याग्रहण करण्यास आले होते. परमेश्वर प्राप्तीची प्रबळ इच्छा असणाऱ्या या बारा वर्षांच्या मुलाने पुढची बारा वर्ष गुरुकुलात राहून सर्व वेदांचं उत्तम अध्ययन केलं होतं.
संस्कृतवर तर त्यांची विशेष पकड होती. संस्कृत संभाषण आणि लिखाण यात त्यांचा हात धरू शकणारं कुंभकोणम इथं दुसरं कोणीही नव्हतं. विद्या अध्ययनानंतरही जवळजवळ चार दशकं कुंभकोणममध्येच राहून शैवपंथ अनुसरणारे नारायण यती हे श्रीविद्येची उपासना करत असत. गावातच एका छोट्या कुटीत ते राहत असत. नारायण यती एकभुक्त राहण्याचं व्रत पाळत असत. दररोज सकाळी स्नानसंध्या आणि पूजा आटोपून अनेक मंदिरांत दर्शनासाठी जाण्याचा त्यांचा नित्यक्रम होता. बाकी दिवसाचा संपूर्ण वेळ ते श्रीविद्या आराधना करण्यात मग्न असत. श्रीविद्या उपासना ही गुरूंकडून विधिवत दीक्षा घेऊन शिकल्यास त्याचा सर्वोच्च लाभ होतो. त्यामुळे साधकाच्या आयुष्यात समतोल राहतो. हे त्या विद्येचं वैशिष्ट्य आहे. आत्मानुभव प्राप्त करून देणारी ही विद्या धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती साधकास करून देते. अत्यंत निरीच्छ असणारे संन्यस्त नारायण यती ही उपासना अत्यंत भक्तिपूर्वक करत असत. त्यांच्या पूजाघरात देवीचं प्रतीक असलेलं एक मोठं महामेरू श्रीयंत्र होतं. रोज पूजेच्या वेळी ललिता सहस्त्रनामाचा पाठ करून श्री नारायण यती त्या मेरू यंत्रावर कुंकुमार्चन करत असत. वर्षानुवर्ष केलेल्या या उपासनेमुळे त्यांची कुटी अतिशय पवित्र आणि दिव्य स्पंदनांनी भरलेली असायची. संध्याकाळी त्यांच्या कुटीत पाठशाळा भरत असे. काही निवडक विद्यार्थ्यांना ते श्रीविद्या उपासना शिकवत असत. एकदा शिवरात्रीच्या दिवशी नारायण यतींनी महारुद्रपाठ करण्याचं ठरवलं. सर्व विद्यार्थी तयारीस लागले. संध्याकाळी सहा, रात्री नऊ, मध्यरात्री बारा, पहाटे तीन व सकाळी सहा वाजता अशा क्रमानं रुद्रपाठ करण्याचं ठरवलं. नारायण यतींनी सर्व विद्यार्थ्यांना पराशिवाच्या रुद्र स्वाहाकारासाठी भरपूर बिल्वपत्रे आणण्यास सांगितले होते. शिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी सर्वजण महारुद्र पाठ करण्यास जमले. पराशिवाची पूजा सुरू झाली. पूजा करतेवेळी बिल्वपत्रांचे शिवाच्या पिंडीवर अर्चन होत होते. एक आवर्तन पुरं झालं. शिवपिंडीवर बिल्वपत्रांचा ढीग जमा झाला होता. पुढील पूजेच्या आवर्तनास सुरुवात करण्यापूर्वी नारायण यतींनी शिवपिंडीवर आधी अर्चन केलेली बिल्वपत्रे काढण्यास सुरुवात केली. तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की ती सर्व बिल्वपत्रे नसून तुळसदले होती. नारायण यती स्तंभित झाले. विद्यार्थीही हा प्रकार पाहून भांबावले. दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या व सकाळी सहा वाजताच्या पाचव्या अर्चनेच्या नंतरही असंच घडलं.
बिल्वपत्रांची तुळसदले कशी काय होत आहेत? आश्चर्यच आहे. असे अघटित घडल्यानं नारायण यती विचारात पडले की आपलं काही चुकलं का? त्यांनी आपले कान पकडले, हात जोडून पराशिवाची माफी मागितली. या घटनेनंतर काही दिवस उलटून गेले. हरिहराची एकात्मता त्यांना माहीत होती, त्याचा अभ्यासही केला होता. तरीही शैवपंथ अनुसरणाऱ्या नारायण यतींना रुद्रपाठाच्या वेळी बिल्वपत्रांची तुलसीदले झाल्याचे मनाला टोचत होते. आपली पूजा आणि भक्ती अपुरी पडते आहे का? आपलं मन स्थिर नाही आहे का? या विचारानं त्यांना उदास आणि बेचैन वाटू लागले. नित्यक्रमातही त्यांचं मन लागेना. आपण शैवपंथापासून ढळलो आहोत का? त्यामुळे शिवाने आपल्याला हा संकेत दिला असेल का? या विचारानं त्यांना अन्न पाणी गोड लागेना, झोप लागेना, कामात लक्ष लागेना. पाठशाळेतील विद्यार्थ्यांना शिकवणं देखील त्यांना व्यर्थ वाटू लागलं. विद्यार्थ्यांना देखील त्यांची अवस्था पाहून विस्मय वाटला. इतरांशी बोलताना, दैनंदिन व्यवहार करतानाही ते सैरभैर झालेले असत. उपासना आणि भक्तीत रंगलेल्या नारायण यतींची अगदी दयनीय अवस्था झाली होती. अत्यंत आदरणीय अशा नारायण यतींना दयनीय अवस्थेत पाहून लोकही अचंबित झाले. नारायण यती कसेबसे दिवस ढकलत होते. ते आढ्याकडे टक लावून पाहत नुसते पडून राहू लागले. कर्दळीवनात योगीराज धुनीकडे एकटक पाहत बसले होते. रात्र झाली होती. बाहेरील जंगलात हिंस्त्र पशूंचे आवाज येऊ लागले. आज एक सिद्धास द्वैतातून अद्वैताकडे नेण्याची वेळ आली होती. योगीराजांनी आपला त्रिशूळ आणि कमंडलू उचलला. अंधाऱ्या रात्री योगीराज गुहेबाहेर पडले आणि झपाझप चालू लागले. मध्यरात्र झाली होती. आजही नारायण यतींच्या मनात विचारांचे काहूर सुरूच होते. त्यामुळे त्यांना झोप लागत नव्हती. अचानक खडावांचा आवाज करत कोणीतरी आपल्या कुटीबाहेर थांबल्याचा त्यांना भास झाला. नारायण यतींनी कुटीचा दरवाजा उघडला. चंद्राच्या मंद प्रकाशात कुटीबाहेर दरवाजात त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज उभे होते. नारायण यती चपापले. अशा मध्यरात्री दरवाजात उभ्या त्या तेजपुंज योगीराजांकडे ते पाहू लागले. त्यांचे दोन्ही हात आपोआपच जोडले गेले. योगीराज कुटीत येऊन बसले. नारायण यतींनी योगीराजांना विचारलं, आपण कोण आहात? आपले कोठून येणे झाले? योगीराजांनी आपलं नाव अद्वैतानंद असं सांगितलं.
आपण बरेच दुरून आलो आहोत असंही सांगितलं. योगीराज नारायण यतीस म्हणाले, तुझ्याकडे पराशिवाच्या रुद्र स्वाहाकाराच्या पूजेच्या वेळी झालेल्या घटनेबद्दल तुझ्या मनात शंका आहे ना? त्या शंकेचं निरसन करण्यासाठीच मी आज इथे आलो आहे. नारायण यती हे ऐकून चपापले. त्यांना आश्चर्यही वाटले. या अनोळखी योगीराजांना आपल्या मनाची घालमेल कशी बरी कळली? ही कोणीतरी असामान्य व्यक्ती असली पाहिजे असे त्यांना वाटले. योगीराज नारायण यतीस पुढे म्हणाले, जास्त वेळ नाही माझ्याकडे. सकाळ व्हायच्या आत आपणास इथे परतलं पाहिजे. चल आता आपण दोघे निघू. नारायण यतींना तर काहीच उमजत नव्हतं. आपणास कुठं जायचं आहे? आत्ता रात्री हा बाबा आपल्याला नेणार तरी कुठं? जास्त वेळ नाही खरे, पण कशासाठी? काळ तर आला नाही ना? असे एक ना दोन अनेक विचार आणि प्रश्न यामुळे ते हवालदिल झाले. पण आपले योगीराज कुठले स्वस्थ बसायला? योगीराजांनी त्रिशूळ उचलला आणि कुटीबाहेर पडून झपाझप चालण्यास सुरुवात केली. नारायण यतींना तर त्यांच्या पाठोपाठ जणू धावायलाच लागत होतं. आता ते दोघेजण कुंभकोणमच्या वेशीबाहेर आले होते. दाट जंगलाचा भाग सुरू झाला. सगळीकडे अंधार पसरला होता. थोडे दूर गेल्यावर त्या जंगलात काहीच दिसत नव्हते. फक्त योगीराजांच्या खडावा आणि त्रिशूळाचा आवाज नीरव शांततेस भेदत होता. योगीराजांनी नारायण यतीस आपला हात धरण्यास सांगितलं. दोघे थोडा वेळ चालल्यावर सूर्य नुकताच उगवू लागला असल्याचं त्यांना जाणवलं. पहाटेचा मंद प्रकाश दिसू लागला. नारायण यती आणखीनच चकित झाले. मध्यरात्रीनंतर फार समय तर सरला नव्हता, तरीही इतक्यातच सूर्यनारायणाचं आगमन झाल्याचं पाहून ते अतिशय भांबावून गेले. आता ते दोघे जंगलाच्या थोडे बाहेर आले होते, परंतु तो भाग नारायण यतींना मुळीच ओळखीचा वाटत नव्हता. नारायण यतींनी योगीराजांना विचारलं, महात्मन, आपण कुठं आलो आहोत? योगीराज उत्तरले, आता आपण यशोधरपुरात पोचलो आहोत. आपण कुंभकोणमपासून हजार योजने पूर्वेकडे आलेलो आहोत. हा भाग जंबूद्वीपाच्या पूर्वेस असल्याने इथे आता सूर्योदयाची वेळ झाली आहे. काही विशेष दाखवण्यासाठीच मी तुला या ठिकाणी घेऊन आलो आहे.
दोघंजण पुनश्च चालू लागले. अगदी थोडं पुढे जाताच त्यांना परत जंगल दिसू लागलं. अजून थोडं आत जाताच एक प्रचंड मोठं मंदिरासारखं काहीतरी गर्द झाडांच्या पाठीमागं दिसत होतं. नारायण यती योगीराजांच्या पाठीमागे चालतच होते. आता त्यांना समोर एका प्रचंड वास्तूचं दर्शन झालं. महालासारख्या दिसणाऱ्या त्या वास्तूभोवती पाण्याचे प्रचंड खंदक होते. त्यावरील असलेला लांब पूल पार करून योगीराज नारायण यतींना घेऊन त्या वास्तूच्या मुख्य द्वाराच्या पायऱ्या चढू लागले. ती भग्न मंदिरासारखी दिसणारी वास्तू वालुकाश्माच्या प्रस्तरापासून बनलेली होती. त्या वास्तूचा आकार आणि विस्तार निव्वळ कल्पनेच्या पलीकडे होता. योगीराजांनी मुख्य दरवाजा ओलांडला आणि ते थांबले. योगीराजांनी आपला त्रिशूळ उचलला आणि चारही दिशांना फिरवला आणि काय आश्चर्य! संपूर्णपणे भग्नावस्थेत असलेली ती वास्तू जिवंत झाली. लक्ष लक्ष दीप उजळले. आता ती वास्तू भग्नावस्थेत नव्हती. ती दोन हजार वर्षांपूर्वी जशी संपन्न आणि सुखरूप होती तशीच नारायण यतींना दिसू लागली. नारायण यती डोळे विस्फारून पाहू लागले. त्या वास्तूच्या प्रांगणात मध्यभागी तीन भली मोठी गोपुरे उजळत होती. मध्यभागी असलेल्या गोपुरावर महामेरूचं म्हणजेच श्रीयंत्राच्या त्रिमिती रूपाचं उत्तम कोरीव काम केलं होतं. मंदिराच्या चहूबाजूंकडच्या खंदकात पाणी होतं. मध्यस्थित असलेल्या गोपुरावरील मेरू पर्वताच्या कोरीव लेण्यांच्या खाली सभोवती समुद्रमंथनाच्या दृश्याचं अप्रतिम कोरीव काम केलेलं होतं. योगीराज आता मध्यभागी असलेल्या गोपुराखालील मंदिरात पोहोचले. नारायण यतीही त्यांच्या पाठोपाठ होते. भोवतीचं सर्व दृश्य ते विस्मयाने पाहत होते. मुख्य मंदिरात मध्यभागी भगवान श्री विष्णूंची जवळजवळ दीडशे फूट उंच मनोहारी सुवर्णाची मूर्ती होती. सात फूट उंच त्रिशूळ कमंडलूधारी योगीराज त्या सुवर्णमयी मूर्तीच्या पायथ्याशी उभं राहून नारायण यतींना सांगू लागले, मध्ययुगात माझ्याच आज्ञेवरून हे वराह विष्णुलोक मंदिर विश्वकर्म्यानं निर्माण केलं.
हे मंदिर संपूर्ण पृथ्वीतलावर एकमेव अद्वितीय असून श्री महाविष्णूंच्या गर्भगृहाच्या गोपुरावर मेरू पर्वताचं कोरीव काम करण्यास मीच विश्वकर्म्यास सांगितलं होतं. पुढे माझ्या पृथ्वीवरील अवतरणाच्या वेळी म्हणजे इसवी सन अकराशे पंचेचाळीस ते अकराशे पन्नासच्या सुमारास ख्मेर वंशातील राजा सूर्यवर्मन दुसरा याने मंदिराच्या पुनरुज्जीवनास प्रारंभ केला. सूर्यवर्मन राजाचा तू मागील एका जन्मात राजपुरोहित होतास. तुझ्या हस्ते इथं श्री महाविष्णूंवर हजारो तुळसदलांची अर्चने झाली आहे. नंतरच्या काळात इथं बौद्धांचं वर्चस्व राहिलं. परंतु तुझ्या या मंदिराबद्दल असलेल्या आंतरिक ओढीमुळं तू निऑनडॉंग आणि हेमचू असे तुझे दोन जन्म बौद्ध भिक्षू होऊन याच मंदिराच्या सेवेत व्यतीत केले आहेस. तुझ्या असीम पुण्यकर्मामुळे आता तुझ्या जन्मापासून हे कार्य कुंभकोणम इथं जंबूद्वीपावर चालले आहे. या जन्मीही तुझी श्री विद्या उपासना म्हणजे मेरूपूजा मनपूर्वक असल्यानं रुद्रपाठावेळी तू केलेली बिल्वार्चना श्री महाविष्णूंनी आपल्या मस्तकावर धारण केलेल्या मेरूमुळे तुळसदले म्हणून स्वीकारली गेली. योगीराजांनी अत्यंत प्रेमपूर्वक श्री नारायण यतींकडे पाहिलं आणि पुढे सांगू लागले, हे निष्पाप मुला, मी स्वतः मूळ पुरुष श्री महाविष्णू आहे. मेरुस्थानी असलेली भगवती सुद्धा मीच आहे. मीच तो पराशिव आहे. द्वैतात रमलेल्या तुझ्या जीवाला अद्वैताची झलक दाखवण्यासाठी मीच तुझ्या बिल्वपत्रांची तुळसदले केली होती. नारायण यतींचं मन आता अतीव समाधानानं भरून गेलं होतं. त्यांच्या मनाची तगमग पूर्णतः शमली होती आणि त्या जागी आता एक शांत व तृप्त भावना होती. त्यांनी अत्यंत भक्तिभावाने योगीराजांना प्रणिपात केला आणि क्षणभर डोळे मिटले. नारायण यतींनी जेव्हा पुनश्च डोळे उघडून योगीराजांकडे पाहिले तेव्हा श्री महाविष्णूच्या त्या भव्य मूर्तीखाली त्रिशूळधारी योगीराजही आता सुवर्णमय दिसत होते. मंदिर सुवर्णाचे, महाविष्णू सुवर्णाचे, मेरुशिखर सुवर्णाचे आणि योगीराजही सुवर्णाचेच. सर्वत्र सुवर्णच सुवर्ण. त्यांचे हात नकळत जोडले गेले होते. नारायण यतींचे डोळे अश्रूंनी भरले. त्यांनी योगीराजांच्या चरणास घट्ट मिठी मारली आणि म्हणाले, हे परमात्मा प्रभो, सोडवा आता मला या जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून. योगीराजांनी नारायण यतींच्या डोक्यावर हात ठेवला, आशीर्वाद दिला आणि म्हणाले, तुझे कल्याण असो, तथास्तु.
चला आता आपल्याला निघायला हवं. आपण कुंभकोणमच्या पूर्व दिशेस हजार योजने आलो आहोत. कुंभकोणम इथे सकाळ व्हायच्या आत आपल्याला परतलंच पाहिजे. योगीराजांनी त्रिशूळ उचलला आणि महाविष्णूच्या सिंहासनाच्या खालील पायऱ्या खडावांचा खडखड आवाज करत ते उतरू लागले. नारायण यतीही त्यांच्या मागे नम्रतेनं हात जोडून पायऱ्या उतरत होते. वराह विष्णू लोक मंदिरी श्री विष्णू दर्शनाचा अनुभव आला. वराह विष्णू लोक मंदिरी श्री विष्णू दर्शनाचा अनुभव आला. योगीराज कृपेने यती नारायणाचा द्वैतभाव दूर झाला. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर आमचे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज यांना लाईक करा, इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी प्लीज सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.